रामकृष्ण हरी. नमस्कार सगळ्यांना. आज मी करत आहे बटाट्याची भाजी आणि मुगाचे डोसे. मूग घेतलेत एक वाटी, तांदूळ एक वाटी रेशनिंगचे घेतलेत आणि दोन चमचे उडदाची डाळ घेतली. तिन्ही मिक्स करून स्वच्छ मी दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले. स्वच्छ धुवून घ्यायचं दोन तीन पाण्याने. संध्याकाळी जरी दोन तास भिजू घातलं आणि केलं तरी छान होते खरं, मिक्स करून ठेवलं तरी, किंवा सकाळी उठून दोन तास भिजू घालून जरी ठेवलं तरी चालते. मी दोन चार तास भिजवलेत, झाकून ठेवलं आणि मिक्सरमध्ये थोडं थोडं पाणी टाकून मी बारीक करून घेतलं. सकाळी सकाळी जरी भिजू घातलं ना एक तासभर मूग आणि तांदूळ उडदाची डाळ तरी छान होते डोसे. आणि बटाट्याची भाजी करण्यासाठी बटाटे शिजू घात घालायला कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या घेतल्या. त्याच्यासाठी कांदा, बटाटा, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता चिरून घेतला आणि शिजल्यानंतर तुकडे करून घेतले बटाट्याची भाजी करण्यासाठी. तेल ओतून घेतले, एक चमचा जिरे, मोहरी, कांदा, मिरची, पत्ता असं टाकून तेलामध्ये चांगलं परतून घेतलं. बटाट्याची भाजी जरी याच्याबरोबर तरी छान लागते. डाळे, थोडा कांदा घालून केली तर चटणी छान लागते. थोडा हिंग, हळद टाकून घेतलं किंवा ओल्या खोबऱ्याची जरी केली तरी चांगली लागते चटणी. आणि बटाटा चिरला होता तो टाकून घेतला, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर पेरली वरून. असं छान डोसाठी बटाट्याची भाजी करून घेतली. ते जे जे आपण बॅटर केलं तर त्याच्यात मीठ टाकून घेतलं चवीनुसार आणि तव्याला तेल टिश्यू पेपरनं चांगला तवा पुसून डोसे छान येतात, किंवा कांद्यानं पुसून घ्यायचं. आणि प्रत्येक वेळेस घालताना चांगलं हलवून घ्यायचं पीठ, म्हणजे वरती पाणी आणि खाली डाळ अशी बसत नाही. खाली डाळ म्हणजे राहतं ना मिश्रण आणि वरती पाणी असं नाही. प्रत्येक वेळेस असं चमच्याने हलवून घ्यायचं बॅटर, म्हणजे छान असा गोल करून घ्यायचा छान. थंडीत पण नाश्त्यात नाश्त्यासाठी छान चांगलं आहे ना हे. सकाळ सकाळी सगळ्यांचा नाश्ता झाला. एवढ्याचे जे सात सहा सात झाले, भरपूर सगळ्यांचे नाश्ता होतो घरात.
पचायला उशीर लागतो पण हे गरम करत तवा ठेवायला लागतो. असे सुंदर सगळे डोसे मी करून घेतले. किती छान निघालाय बघा, कलर पण किती सुंदर आलाय बघा. लवकर करायला लागतो. जरी सकाळी सकाळी तुम्ही भिजू घातले ना दोन तास तरी खूप छान होते. असे सगळे डोसे मी करून घेतले. तेल तूप तुमच्या आवडीनं काहीही लावू शकता. मी तेल टाकलं होतं, परत जरा थंड झाल्यावर मी परत खाताना जरा तूप लावून गरम करून घेतलं. डब्यात द्या मुलांसाठी चांगलं आहे. पोळी बी जरा चपटी वापरायची, म्हणजे खालून जरा गोल नसायला पाहिजे, चपटी असायला पाहिजे, म्हणजे छान पसरला जातो डोसा पण. ह्याच्यावर तुम्ही बटर सुद्धा टाकू शकता, तूप ज्याच्या त्याच्या आवडीने तुम्ही टाकू शकता. किंवा ह्या बॅटरमध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, थोडी मिरची घालून जर केला तरी तो सुद्धा सुंदर होतो. ह्या मिश्रणमध्ये सते टाकून जरी तरी. असा मी बटाटा टाकून डोस्यावरती सगळ्यांना दिले सकाळ सकाळी, इतके टेस्टी आणि मस्त होते, चव होती तोंडाला. गरम गरम बसले होते सकाळी नाश्ता करायला सगळे. सोपे आहेत, असे अवघड नाहीत.
तोंडाला चव येण्यासाठी थंडीत खूप टेस्टी असा नाश्ता सकाळी सकाळी खूप छान लागतो. तुम्हाला पण आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बटाट्याची भाजी किंवा दुसरी कुठलीही तुमच्या आवडीनुसार ह्याच्याबरोबर खायला चटणी करू शकता.